नमस्कार, कशा आहात? आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी व्हिडिओ बनवते, काय बनवते बघा. मशरूमची भाजी बनवायची आहे मला. काल डिमार्टला गेलो होतो तर साहेबांनी मशरूम घेतलेलं, तर म्हटलं चला तर मशरूमची भाजी बनवते. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे, तर हे कांदा घेतला बारीक कटिंग करून, आणि त्याच्यानंतर बघू शकता टमाटर घेतलं आहे ना, आणि भरपूर घेतलं आहे काय काय साहित्य. ते ते मशरूम आहे, एक पाव तर असेल, तर त्याच्यापासून आपल्याला बनवायचं आहे भाजी. तर बघूया मशरूमची भाजी कशी बनवायची. तर पहिल्यांदा मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि हा कांदा टाकून घेते, कारण ना मशरूमच्या भाजीला कांदा भरपूर लागतो. आणि हा तेलात फ्राय करून घ्यायचा छानपैकी, एकदम असा ब्राऊन होऊन द्यायचा. आणि टमाटर घेतले बघू शकता, हे मशरूम, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर बारीक करून घेतली आणि खडा मसाला लाल तिखट आपल्याला वापरायचा आहे. आणि असं एकदम छान नॉनव्हेज खाल्लं का ती भाजी लागते. असे सगळे मसाले वापरून जर केले ना तुम्ही, तर हे कांदा सगळा मी फ्राय करून घेते आहे ना. कांदा सगळा फ्राय झालेला आहे माझा. आणि आपण कधी पण भाज्या वगैरे बनवतो ना, पहिल्यांदा कांदाच वापरतो आणि तो कांदा जर कच्चा राहिला तर भाजीला वास येतो. कांदा चांगला असा ब्राऊन भाजून घ्यायचा, असं किती छानपैकी असं लाल झालं आहे बघा. त्याच्यात आपण पहिल्यांदा तडक्यासाठी ना थोडी जिरे वापरूया, मोहरी आणि थोडंसं अर्धा चमच हळद पण घेतली. आणि हे सगळे मसाले असे फ्राय करून घेतले ना, तेलातच घ्यायचे सगळे. आणि अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूणच्या पेस्ट काय होतं, जरा चव येते आणि भाजी खूप टेस्ट लागते. त्याच्यानंतर हा टमाटर बारीक कापून घेतला आहे मी, एक मोठा टमाटर, तो तो पण छान आहे. सगळे मसाले भाजून घेते आणि त्याच्यामध्ये नमक मीठ पण आहे ना, हे मसाला भाजायसाठी टाकायचं. मग तो मसाला भाजला ना मिठात चांगला शिजून घेतो ना. लाल तिखट, तर हे लाल तिखट आपलं घरचंच आहे, कुठं बाहेरचं घेतलं नाही. तीन चमच वापरले मी, कारण आपलं मशरूम जरा जास्त आहे म्हणून है ना. हे सगळे मसाले मी आता तेलात फ्राय करून घेते आहे ना. तर छानपैकी आपले मसाले भाजलेले आहेत. आणि हे आहे ना वाटण, हे काजू कोथिंबीर ह्याचं वाटण आहे. काजूची पण पेस्ट घेतली मी ह्याच्यामध्ये, कारण काजू घातला ना जरा टेस्ट येते.
मी दहा बारा काजू घेतले होते, ते पण बारीक करून टाकले मी याच्यात. आणि काजून काय होतं बघू शकता तुम्ही, किती छान हा मसाला झालेला आहे आपला आणि पूर्ण शिजलेला आहे. आणि काजूच्या पेस्टमुळे आणखीन आपल्याला टेस्ट पण येऊ शकते है ना. आणि त्याच्यामध्ये ना ते आपण मशरूम आहेत ना ते घालून घेऊ है ना. मशरूमनं काय होतं, भा मशरूमची भाजी तशी खूप टेस्टी लागते. बनवायचे प्रकार प्रत्येकाचे वेगवेगळे असतात है ना. आपल्या ग्रेव्ही टाईपच बनवायचे आहे. तर बघू शकता भाजी आपली झालेली आहे आणि किती छान असं शिज शिजण्यासाठी आपण नाही ना पाच ते दहा मिनटं ठेवूया. तशी झालेलीच आहे, कारण मशरूम लगेच शिजतं ते. पाच मिनटासाठी आपण धीमी आचेवर ठेवूया है ना. तर आज मी मशरूमची भाजी बनवली, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असं सबस्क्राईब करा माझा चॅनल. तर आज आपण इथंच थांबूया है ना. तर बाय बाय.